लोकसभा असेल विधानसभा असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल नगरपालिका असेल ग्रामपंचायत असेल या सर्व ठिकाणी शिवसेनेचं वर्चस्व तुम्हाला पाहायला मिळालेलं आहे आपल्या सर्वांच्या साक्षीने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने शिवसेना पक्षप्रमुखांचे आपल्याला हात बळकट करण्यासाठी मी तुमच्या वतीने शब्द असा देतोय दोन हजार चोवीस सालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला विनायकराव साहेबांना हॅट्रिक साधायची आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे शिवसेनेचे युवा नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे शिवसेनेचे नेते ने आणि ज्यांना आपण आत्तापर्यंत एकदा नाही दोनदा नाही निवडून दिलेले आणि तिसऱ्यांदा हॅटिक साधणारे विनायक राव साहेब यांच्या सोबत आलेले आमच्या रश्मी वहिनी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि उद्धव साहेबांसाठी आलेले संपूर्ण माझ्या विधानसभा मतातील सन्माननीय भगिनी मातानो आणि पत्रकार बंधू शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा झंझावत हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याचं नवं पर्व हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे एक तारीख आणि दोन तारखेला कोकणातल्या रायगड जिल्ह्यामध्ये भव्य दिव्य स्वागत झालेलं तुम्ही आम्ही सर्वांनी अनुभवलेलं आहे त्यानंतर कालच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या वेशीपासून आपल्या ह्या हद्दीपर्यंत भव्य दिवस त्या शिवसैनिकांनी स्वागत केलेलं आहे आणि आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजापूर तालुक्याच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्या सर्व शिवसैनिकाच्या पदाधिकाऱ्यांनी भव्य दिव्य स्वागत केलेलं आहे संपूर्ण उत्साह आनंदाचं वातावरण भव्य तेज हा संपूर्ण राजापूर नगरीमध्ये या ठिकाणी आलेला आहे मी नम्रपणे एवढंच सांगेन की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना आणि कोकण हे वेगळं नातं निर्माण झालेलं आहे आत्तापर्यंत कोकणवासियांनी शिवसेनेला भरभरून दिलं आणि त्याच पद्धतीने शिवसेनेने सुद्धा कोकणाला भरभरेची आठवण तुम्हाला असेल आतापर्यंतच्या मागील कालखंडामध्ये लोकसभा असेल विधानसभा असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल नगरपालिका असेल ग्रामपंचायत असेल या सर्व ठिकाणी शिवसेनेचं वर्चस्व तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे आपल्या सर्वांच्या साक्षीने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने शिवसेना पक्षप्रमुखांचे आपल्याला हात बळकट करण्यासाठी मी तुमच्या वतीने शब्द असा देतोय दोन हजार चोवीस सालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला विनायकराव साहेबांना हॅट्रिक साधायचे आहे असा शब्द देतो आणि तुर्त थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका